हां सर, गेल्या 3-4 दिवसापासून हा वाद झेलत आहे. आता आपण इथं आलेलो होतो, शेतकऱ्यांबरोबर बोललो, काय याच्यातून तोडगा निघाला का?
ह्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांचं डिमांड होतं की आम्हाला झाडांच्या घरांचं जे सर्वेमध्ये आलं त्याच्या मोबदला द्या, त्याच्या ऑलरेडी आमच्याकडे चेक्स वगैरे रेडी आहे, पेमेंटच्या फाईल रेडी आहे, नोटीस वगैरे पण डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. तर त्यांचा आम्ही अनुरोध केली की तुम्ही कागदपत्र सबमिट करा, आम्ही तुम्हाला पेमेंट देऊ टाकू.
आज कोचाईमध्ये एक महिला मुआवजा उसको मिला नहीं, इसके वजह से उसने सुसाइड किया. इसके बारे में आप क्या कहेंगे?
नहीं, ये गलत बात है. ऐसा विषय नहीं है कि उनको मुआवजा मिला नहीं तो उन्होंने सुसाइड किया. This is completely wrong.
त्यांच्या कुटुंबाने सांगितलेलं आहे.
नाही नाही
त्यांच्या कुटुंबाने आरोप केलेला आहे. त्यांचे कुटुंब म्हणतात की आम्ही चेक घ्यायला गेलेलो होतो, आम्हाला दिला गेला नाही, आमची जमीन पूर्ण लेवल करून घेतली आणि त्यामुळे घरामध्ये डिप्रेशनचं वातावरण आलं म्हणून सुसाईड केलं, असा कुटुंबांचा आरोप आहे.
ठीक, कुटुंबांचा आरोप असेल, परंतु याच्यामध्ये काय आहे, ज्यांच्या नावाने नोटीस आहे फक्त त्यांच्याच आम्ही चेक वगैरे देऊ शकतो. त्यांच्या नवरा किंवा त्यांच्या मुलगा वगैरे आला ते देऊ शकत नाही, कारण त्यांचा अंगठा वगैरे घ्यावंच लागतं. तर ते ते आम्ही फक्त ज्यांच्या नावाने नोटीस आहे त्यांच्याच देऊ शकतो.
जे शेतकरी आहेत हे किती दिवसात त्यांना मोबदला भेटणार आहे?
ज्यांच्या ऑलरेडी नोटीस वगैरे डिस्ट्रीब्यूट आहे त्यांना 1-2 दिवसात आम्ही मोबदला देणार आहे. ज्यांनी पेमेंट नाही घेतली, ज्यांचं झाड सुटला होता किंवा ज्यांच्या कागदपत्र ज्यांनी सबमिट नाही केले, लवकरात लवकर कागदपत्र सबमिट.
सर, आपलं तर सहकार्यच राहणार आहे.
मिल जाएगा.
आम्ही ते काही
हां,
मैं वही कह रहा हूँ.
असं ताणाताण करण्यासाठी नाही बसलेलो.
नका करू ताणा ताण,
आम्ही ताणासाठी आलेलोच नाही मिळत.
हे असं आहे मॅटर.
नका करू तसं.
पण जर का ह्या गोष्टी जर लेखी भेटत नसतील तर विश्वास कोणावर ठेवणार?
हे अगोदर हे झालेलं आहे.
कोणावर ठेवणार सांगा ना.
सर, ह्या किती वेळा ते चक्रा मारतात, किती वर्ष झालेली आहेत ते.
कसं बघा, संजिता महापात्राने पण सांगितले की तुम्ही 80% घ्या, त्यांना 20% देऊ आणि 10 दिवसात वसुली करू त्यांच्याकडनं किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल करू, हे करू, वसुली करू.
ना कलेक्टर साहेबांनी सांगितलं. हां, त्यांच्या जागेवर बोजा चढू.
आज बोजा टाकू. आज आता 2-3 वर्ष झालं.
दोन गोष्टी आहेत. शासनाला ज्यांना ज्यांना द्यायचं आहे ना त्यांना ते शासन ठीक आहे, आज न उद्या देतेच, ते काय ठेवत नाही. दुसरी गोष्ट, शासनाला ज्यांच्याकडून वसूल करून घ्यायचं आहे ते शासन ते बी सोडत नाही.
ओके.
बरोबर ना महेश?
खरंय,
हो
या दोन
फक्त त्याला वेळ लागतो
साहेब,
त्याला वेळ लागतो.
थोडासा, पण वसुली
हो सागर साहेब, बोडके साहेब बोललेले भर ह्याच्यामध्ये की जर का पैसे आणि घेतल्यात तर ते वसूल करायची जबाबदारी आमची आहे, आम्ही त्याच्या जागेवर बोजा चढू आणि ते पैसे तुम्हाला देऊ.
पण असं एक
आणि ती जबाबदारी
पण ते बोलले, आता ते बोलले की हां बोललो
सध्या तर झालंच नाही.
नाही, ह्याच्यामध्ये काय आहे ना, ह्याच्यामध्ये जे आम्ही आत्ता जर सांगितले डबल पेमेंटच्या बाबतीत, तर डबल पेमेंटमध्ये काय आहे, ज्यांना आम्ही पेमेंट केलेलं आहे त्यांच्याकडून आम्ही वसुली करून पैसे देणार आहे, परंतु आम्ही तुम्हाला पहिले पेमेंट करा, नंतर त्यांच्याकडून वसुली करणार आहे.
असेल पण.
आता जे नोटीस आमच्याकडे तयार आहे, जे चेक वगैरे तयार आहे, समजलं का? आमच्या ते पॅरलली चालणार आहे प्रोसेस. असं नाही की ते वसुली झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करतोय.
ॲसेटचं पेमेंट आहे ना, उलटा आपण ॲडिशनल करतोय.
ॲसेटच्या पेमेंट
म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे की जी ऑलरेडी परत एकदा NHAIने त्याला हे दिलेलं आहे.
पण ते सर आमची चुकीत नाही मिळत ना, ते आमची चुकीत नाही मिळत.
म्हणजे माझं तुम्हाला काय सांगणं आहे की
नहीं नहीं,
हां,
सगळ्या या प्रशासनाने पण प्रयत्न केलेला आहे.
मतलब हे
बरोबर, हा केलं ना, बरोबर बरोबर.
मला तुम्हाला हे सांगायचं आहे. आता जे कोल्हा साहेबांचं त्यांचं सुद्धा स्वतःचं वैयक्तिक पेमेंट मला वाटतं तुम्हाला मिळालेलं आहे माझ्या
एक
वैयक्तिक मेंटेनन्स
माहितीनुसार, बरोबर की नाही?
मिनिट, हो, एक मिनिट, हो हो,
आणि हे बाकीचे ते पण वैयक्तिक आहेत समजा.
म्हणूनच म्हणतो की असं नाही की आम्हाला कुणाला, मी काय किंवा गांधी साहेब काय किंवा अजून कोणी काय, आमचा हेतू इथल्या लोकांना न्याय देण्याचाच असतो. तुम्हाला जरी वाटत असतं ते फक्त काम होण्याच्या दृष्टीने प्रयत्न असतो, कुणाचाच असं हे नाही
हा पण 8-10 वर्षापासून आम्ही तेच करतो, पण अद्यापही नाही भेटला. आता समजा एक मिनिट, हां सर, एक मिनिट.
हाँ, ये आज आज की बात नहीं है सर, बोलो बोलो.
आता सपोज ज्यांच्या नावाने सातबारा आहे, हे तर आम्ही असे आहोत की आधी अनादी काळापासून म्हणजे पिढ्याने पिढ्यापासून आम्ही वसलेलो आहात. हे सातबारा नंतर घडलेलं आहे. सातबारा काय तो माहीत पण नाही. तर पण तुम्ही जसं बोलले त्या दिवशी की जिसके नाम पे सातबारा है उसको पेमेंट दिया, त्या उसके बारे में आपको मैं बताया, बोला भी था कि कागज़ देख के आपने पेमेंट किया तो कागज़ के ऊपर रोड बनाना चाहिए था, मिट्टी की क्यों ज़रूरत पड़ा, बोला था मैं. तो एक मिनट, तो इसलिए हमारी ज़मीन जा रही है, हमारा हक जा रहा है, तो हम मतलब सातबाराला दिलं नाही दिलं त्याला द्या नका द्या, त्याच्याशी इश्यू नाही, आमचा अधिकार आम्हाला मिळावा.
देखिए कोला जी, मैं आपको बताता हूँ, एक सेकेंड.
अच्छा,
आप जो कह रहे हैं कि कागज़ पे रोड बनाइए, मिट्टी पे मत बनाइए, इसमें विषय ऐसा है कि शासन ने जो 7-12 डिसाइड किए हैं किसी न किसी पर्पज़ के लिए किया है. हम अगर उसके अगेंस्ट जाके जो कब्जे धारक है उसको लैंड का पेमेंट कर देंगे तो वो नियम के अनुकूल नहीं होगा. समझ रहे हैं आप बात को?
नाही. आणि एक आहे,
मैं बता रहा हूँ कि मैं तो पेमेंट देने के लिए ही हूँ, जो भी जेन्युइन पर्सन है मैं उसको पेमेंट दूंगा, मुबदला दूंगा, लेकिन ऐसा नहीं होना चाहिए ना कि भाई मैं ऐसे पर्सन को पेमेंट कर दे रहा हूँ जिसके नाम पे ज़मीन नहीं है. ठीक है, आपकी गलती नहीं है, लेकिन शासन के नियम के अनुसार मैं पेमेंट करता हूँ. कहने का मतलब ये, समझ रहे बात?
हाँ बात सही है, लेकिन हमारा क्या, हम ये बोल रहे हैं हमारा क्या, हमें
ज्यांना पेमेंट दिले ते पण आपले आदिवासी बांधवच आहेत.
सगळे
हो ना,
सगळेच आहेत, पण
आदिवासी आहेत.
हो ना,
आम्हाला काहीच भेटत नसेल तर आम्ही काय करावं असं
म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचं आहे की असं तर नाही झालं की बाबा कोणतरी नॉन आदिवासीला पेमेंट केलंय का, तर नाही ना.
हो सर, आम्हाला मान्य आहे ते नॉन आदिवासीला गेलं तरी चाललं असतं.
म्हणजे असं आहे साहेब की पेमेंट दुसऱ्यांना गेलेलं आहे,
आपलेच बांधव आहेत, आपल्याच बांधवाच्या नावावर सातबारा आहे.
हां,
उद्या कदाचित असं होणार आहे भरतजी का तुमच्या नावावर जमीन आहे, कोल्हा साहेब कसतायत आणि मग तुम्हाला पेमेंट केलंय, असंही होणार आहे.
सगळं बरोबर आहे, पण आता
आणि
बेस लाईन मध्ये तसं झालेले आहे.
ह्याची जमीन कसती जमीन पण गेली आणि सगळ्याच गेलं तो काय करणार?
शेवटी आपण काम करताना कुठला ना कुठला नियम आपल्याला जो शासनाने दिलाय तो पाळूनच आपल्याला करायला लागते. हा तर पैशाचा विषय आहे, तुम्ही
नाही
एक मिनिट, आता मला एकंदरीत एकच शब्द सांगायचा आहे, एकच शब्द मला सांगायचा आहे, म्हणजे माझा जो विषय तो सगळ्यांचा विषय आहे.
पण समजून घ्यायला पाहिजे हा विषय. म्हणजे
म्हणजे एक माझा उदाहरण म्हणून आपण सगळेजण बोलतोय, हा सगळ्यांचा इश्यू आहे किंवा प्रॉब्लेम आहे. आता आमचं सातबारा तर नाही समजा, पण आमची जमीन जातंय ना, आम्हाला पैशात नाही भेटणार, तर आम्ही करावं काय ते तो प्रश्न आहे.
आम्ही काय करावं?
जमीन पण गेली.
जेहर खान म्हणजे जेहर खाऊन मरावं की काय करावं?
आता ज्यांचं जमिनीशी काही संबंध नाही, ज्यांची जमीन पण नाही गेली त्यांना लाखो रुपये करोड रुपये मिळाले
हा,
आता तुम्ही तर त्यांना सातबाराच्या नावानं पेमेंट दिलंय ना, आम्हाला 500-1000 पोलीस सैनिक आणून ना तुम्ही
आणि हे तर सर्व भूमिहीन झाले.
मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या, सातबाऱ्यावरती नाव असंच येतंय का हो?
म्हणजे झालंय माझ्याबरोबर. साहेब ऐका ना साहेब, म्हणून मी सांगतोय.
म्हणजे भरतजी तुम्ही शिकलेले आहात,
एक मिनिट साहेब, साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
नाही सर, सर बघा आता आपल्याला माहिती आहे का नाही, ऐकून घ्या ना
नाव येतं म्हणजे त्या जमिनीचा
एक मिनिट, एक मिनिट,
सर.
कुठून तरी.
मला सांगायचं आहे.
हा तर बरोबर आहे. आता तुम्ही समजा जी कुळकायद्याने जागा मिळाली ती त्यांनी कसलेली असावी ना ही जागा, त्याच्या पिढ्यानपिढ्या कसलेलीच नाही, त्यांना तिकडे मिळालेली जागा आहे.
नाही नाही, खूप
कूळ कसं लागलं त्याचं? कूळ लागलं कसं इकडे जागेवर?
कुळ कसं लागलं त्याचं?
हा
पण मग आता हा विषय कुळ कसं लागलं हा विषय 20 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी समजा कुळ लागलं असेल, तुमचंही लागलं असेल किंवा तुमच्या कुणा बांधवाचं लागलं असेल, तर मग ते 30 वर्ष समजा आपल्याला जर कुणाला
हा, महसूल खात्यात आहे. हा, पण
नाही, 30 नाही, 49, 50, 51, 57च्या दरम्यान झालं सर.
माहित नसेल तर ते कस हो ना, त्याच्यावर आपण आता कसं चुकी म्हणजे तुम्ही जे
57, 56,
57 ते किती 43 आणि हे 24.
बोलतायत थोडंसं मला वाटतंय तुम्ही शिकलेले लोक आहेत, थोडंसं
नाही
70 झालं.
समजून घेतलं पाहिजे.
आम्ही करावं काय ते मला तो प्रश्न आहे.
सर जबाबदारी तर आहे ना, म्हणून तर इथे विशेष अधिकार दिले आणि शासनाने आपल्यावर जबाबदारी पण दिलेली आहे की बाबा आदिवासी बांधवांना जास्त कळत नाही.
असं नाही, असं नाही, शासनाने जबाबदारी जरी दिली असली
असं हे चुकीचं आहे मला
नाही
तरी आपण बी
वाटतं.
सर, हे
आपलं रेकॉर्ड बघणं गरजेचं आहे ना.
रेकॉर्ड बघायला लागतंय ना भरतजी, असं नाहीये.
नहीं, एक बात बताइए मुझे कि अगर
उद्या आपल्याच बांधवावर अन्याय होईल बरं, तुम्ही जी भूमिका घेतायत त्याच्यातून.
नाही, मग आता तुम्ही सांगा,
नाही म्हणजे आम्ही काय करावं ते
नाही नाही, हा जर नियम लावायचा ठरला तर उद्या आधी
एखाद्याची आता समजा यांची जागा गेले, त्या ह्या ताईंची समजा जागा गेली.
तुमचा मुद्दा असेल तर लिहून सांगा.
आता लिहायचे आहे तर मुद्दा सगळे संपवून टाकू,
इथून रस्ता दोन्ही साईडला बायपास रस्ता.
ते तर आहेच ना, आहे अलाइनमेंटमध्ये, दोघी रस्त्यामध्ये आहे
हा, ते आहे, तेव्हा आहे.
तो लिहितो मी, तो पण पाहिजे तर लिहून ठेवतो.
ब्रिज. हां, येऊन ठेव बायपास रस्ता.
हा बायपास रस्ता,
हां,
सर्व्हिस रोड
सर्व्हिस रोड देणार.
अर्धी घरं त्या साईडने गेली, अर्धी घरं या साईडने आली, पोरं शाळेतले.
नाही नाही, ते हे जे तुमचा दोन रस्ता आहे ना, हे आणि ते ओव्हरब्रिज आहे मोठा, मतलब 40 मीटरचे ओव्हरब्रिज आहे. ठीक,
एक्झॅक्टली पैसे कसे देणार?
एक एक करून येतो ना, थांबा ना. पहिला आहे तुमच्या कोर्टातील रक्कम परत मिळावी. ह्याच्यामध्ये जवळपास 29 फाईल्स असं आहे जे ज्याच्या पैसे कोर्टात गेले. तुमच्या ह्याच्यामध्ये 2-3 म्हणणं आहे. पहिला की वाद नव्हता तर कशाला पाठवलं, तर हे सगळे पैसे कोर्ट मला वाटतं 2021 2022ला गेले. कायदा काय सांगतोय, कारण आम्ही कायद्याप्रमाणे काम करतो. कायदा काय सांगतोय की तुम्हाला नोटीस द्यायची, नोटीस दिल्यानंतर 3 महिन्याच्या आत सगळ्यांना पैसे घ्यायचे असतात. पैसे नाही घेतला किंवा काही वाद वगैरे आला तर पहिले सुनवाई करा. सुनवाई नाही झाला, सुनवाईमध्ये SDMच्या ऑफिसमध्ये सॉल्व्ह नाही झाला तर तुम्ही कोर्ट पाठवा. जे काही रक्कम कोर्ट गेलेत त्या सर्व फाईल्समध्ये वाद आहे आणि ते वाद असल्यामुळे सगळे फाईल्स कोर्टात आम्ही पाठवले. पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, अगर समजा की कोर्टात पैसे मला परत मतलब परत मिळावी, तर ह्याच्यामध्ये काय करावं लागेल, एक सॉल्युशन सांगतो की आम्ही कोर्टात जे पैसे पाठवले ते परत घेऊ शकते, परंतु त्याच्यामध्ये कंडिशन काय आहे की जे काही त्याच्यामध्ये वाद ज्यांच्या होता ते जर एकजूट आला आणि त्यांच्या तुम्ही काहीतरी करून त्यांचा वाद वगैरे सॉल्व्ह केला तर ते आम्ही सॉल्व्ह करू शकतो. ते कोर्टातून पैसे परत घेऊन तुम्हाला 10 दिवसात ते पैसे देऊ शकतो. तर 25 29 फाईल्समध्ये तुम्ही बघा, आम्ही तुम्हाला देतो की कोण कोण लोक आहे, कुठलं कुठलं सर्वे नंबर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आपसात बसून वाद सॉल्व्ह करू शकता. तर आम्ही त्वरित कोर्टाला सांगून ते पैसे परत मागून देऊ शकतो.
पैसे परत मागवता येतील,
पण त्याच्यामध्ये अगेन अटी शर्ती काय आहे की जे काही पार्टी होतं सगळ्यांच्या ॲफिडेविट पाहिजे, ॲफिडेविटमध्ये संमती पाहिजे की आम्हाला येते तुम्हाला येते, असं झाला तर आम्ही घेतो. बरेच ठिकाणी केलं आहेत आम्ही, तसेच प्रमाणे इथे पण करू शकतो, याच्यामध्ये काही विषय नाही. दुसरा आहे तुमच्या झाडांच्या मूल्यांकन. आता जे झाडांचं मूल्यांकन आहे ते डिपार्टमेंट्स देतात. वन झाड आहे तर वन विभाग देतात, फळझाड आहे तर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट देतात. जे काही त्यांच्या शासनाने जे मूल्यांकन ठरवले आहे त्याचप्रमाणे आम्ही मोबदला देतो. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही कमी जास्त करू शकत नाही. जर तुम्हाला वाटतं की कमी भेटलं तुम्हाला तर ॲडिशनल कलेक्टर साहेब आहे, लवाद आहे, आर्बिट्रेटर, त्यांच्याकडे तुम्ही अपील करू शकता आणि हे अपीलमध्ये ऑर्डर पारित करू शकते की ह्यांना वाढीव मोबदला द्यावा.
जास्त द्यावं,
ह्याच्यामध्ये आणखी तुमच्या एक साठी सांगतोय की समजा जे काही खजुरीचा अगर आहे तुमच्या नोटीसमध्ये खजुरीचा उल्लेख आणि तुम्हाला वाटतं की जुना रेटमध्ये मिळाली आहे, तर आम्ही तुमच्या ॲप्लिकेशनच्या फॉर्मॅट बनवून देतो. ठीक आहे, जे काही ज्यांना नोटीस भेटलं आहे फक्त तुम्ही सही करा, सर इथे बसलेत, सर ऑर्डर काढतील की यांना नवीन रेटानुसार मोबदला द्या, ते तुम्हाला भेटून जातं.
ते करता येईल.
हे पण विषय सॉल्व्ह झाला.
म्हणजे प्रत्येक झाडाचं एक उदाहरण खजूर,
प्रत्येक नाही म्हणजे
हा, म्हणजे
एक उदाहरण खजुरीची घेतला, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आंबे, चिकू
हां तसंच तसंच
तो एक प्रयत्न आपल्याला करता येईल, लक्षात
जे काय असते.
हा प्रयत्न आपल्याला एक सोल्युशन काढता येईल याच्यामध्ये.
आलं, काढता येईल.
तिसरा गोष्ट आला की नोटीस भेटलेला नाहीत कब्जेधारक वहिवाटधारक. याच्यामध्ये काय आहे की दोनदा सर्वे झाला आहेत कोचाईमध्ये. पहिला सर्वे झाला की ज्याच्या नोटीस 2017, 18, 19, 20मध्ये डिस्ट्रीब्यूट केलं. त्याच्यामध्ये काय झालं, बरेच जणांच्या मला माहितीप्रमाणे हिस्टॉरिकल झाड वगैरे सुटलं होतं, घर वगैरे सुटलं होतं. परत सर्वे झाला 2023मध्ये आणि त्याच्यामध्ये बरेच लोकांच्या झाडांच्या घरांच्या सगळ्यांच्या नोटीस आम्ही सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केले. आम्ही सांगू इच्छितो की आमच्याकडे पैसे शिल्लक आहे, लोक येत नाही पैसे घ्यायला. झाडांच्या सांगतोय मी, घरांच्या सांगतोय मी. आमच्याकडे आत्ता पण चेक रेडी आहे की ज्यांचं नाव आहे तुम्ही पैसे घेऊ शकतात. तर असा विषय नाही आहे की नोटीस भेटलं नाही, सगळ्यांना आम्ही नोटीस दिली. परंतु त्यांना जर समजा की नोटीसच्या कॉपी काही हो गया तर आम्ही त्याला सांगतो की नोटीसच्या दुय्यम प्रत आहे, तुम्ही याच्या झेरॉक्स घेऊन तुम्हाला आत्ताच आम्ही RTGS किंवा चेक वगैरे देऊन टाकतो.
झेरॉक्स घेऊन.
असं आमच्याकडे आत्ता पण रेडी आहे सगळे रेकॉर्ड्स. आत्ता आहे गोळा प्लॉट 7-12 इंटरचेंज झालेला आहे. ह्याच्यामध्ये काय आहे की आदिवासी एरिया असल्यामुळे की बरेच लोकांना माहीत नसेल की माझा गट कुठे आहे की तुमचा गट कुठे आहे. तर हे सिस्टमिक इश्यू आहे. ह्याच्यामध्ये आम्ही काय मार्ग काढू शकतो ते आम्हाला वर स्तरावर बघावं लागेल, म्हणजे कारण आमच्या SDM लेवलवर किंवा डिप्टी कलेक्टर लेवलवर हे विषय नाही आहे. तरी पण माझा एक काय प्रपोजिशन आहे की कोचाई गावात ज्यांच्याही गट बाधित झालेला आहे त्यांना आम्ही 7-12च्या फ्री मोजणी करून देणार आहे. समजलं का? की तुम्ही मला सातबारा द्या, मी तुम्हाला सांगतो तुमचा गट कुठे आहे.
हा, म्हणजे मी थोडं हे सांगतो सरांचं काय म्हणणं आहे ते. का तुमचं म्हणणं असं होतं का माझा सातबारा तिकडं आहे, मी इकडे कसतोय आणि मला माहीतच नाही माझी जमीन कुठे आहे. तर तुम्ही जर ते अर्ज केला, तुमची जमिनीचा जर सातबाऱ्याचा नंबर असेल तर ती मोजणी करून देण्याची आम्ही तजवीज करू, ज्यायोगे तुम्हाला तुमची जागा कुठे आहे ते कळू शकेल.
नाही
माहीत आहे का की जेव्हा मी आलो इथे मार्च महिन्यामध्ये, तर तेव्हा मी एक असा एरिया वगैरे व्हिजिट केला, तर माझा सर्वात पहिला प्रयत्न हेच होता की तलासरी एरियामध्ये जे कब्जेधारक आणि सातबारेधारकच्या वेगळ्या वेगळ्या आहे इश्यू, हे मला सॉल्व्ह करायचे. याच्यासाठी आदिवासी विभागामध्ये मैंने स्पेशली 35 लाखच्या 30 लाखच्या योजना घेतली.
येणार नाही जास्त.
आणि मी सांगू इच्छितो की जर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, आम्ही ह्याला बजेट वाढवून जास्त जास्त लोकांना सातबाराच्या मोजणी करून, ज्या मोजणीमध्ये फीस लागते, आता माहीत असलं पाहिजे की मोजणीमध्ये फीस काहीच फीस नाही लागणार आहे, आम्ही मोजणी करून देणार आहे तुमच्या गटात.
नाही, ठीक आहे सर, तुम्ही मोजणी करून देणार, पण त्या जागेचा ताबा कोण देणार मग?
ठीक आहे.
कारण की समजा ती जागा मोजणी करून याच्या
दुसऱ्या ताब्यात आहे.
नाही ताबाच्या नाही नाही
ताब्यात असणार, ती कोणाच्या तरी ताब्यात असणार, मग ताब्याचं काय?
एक पहिले साहेबांनी काय सांगितलं की SDO म्हणून त्यांच्याकडे ते पैसे नाहीत, पण ते ट्रायबल डिपार्टमेंटचा त्यांच्याकडे चार्ज आहे, त्या चार्जमधून ते पैसे घेऊन ती योजना बनवून ते देतील. एकदा मोजणी करून झाल्यानंतर त्याची जमीन कुठे आहे तर, आणि मग त्यानंतरचे बाकीचे ज्या प्रोव्हिजन आहेत, जे आमचे MLRC प्रमाणे आहेत किंवा काही कोर्ट ॲक्टप्रमाणे, त्याप्रमाणे आपले आहेत, त्या प्रोव्हिजनप्रमाणे पुढे जाता येतं आपल्याला.
आणि बरे प्रोव्हिजन आहे. आणि अजून सांगू इच्छितो की अगर समजा की दोघं जण राजी आहे, ते इंटरचेंज पण करू शकतात गट वगैरे, ते काहीतरी आम्ही मार्क काढू, कारण हे सिस्टमिक इश्यू आहे, हे आत्ताचे इश्यू नाही आहे, 40, 50, 60 वर्षापासून चालू आहे इश्यू. तर त्याच्या सलोखा योजना,
महेश, आपल्याकडे एक योजना पण आहे ना, सलोखा योजना आहे, ते
अहो आहे ना सर,
हां सलोखा योजना
सलोख्यात बसवत, म्हणजे त्याला जसं
हा इंटरचेंजची
इंटरचेंजच्या सांग,
साहेबांनी जसं सांगितलं ना तसं मार्ग आहे, म्हणजे असं पूर्ण थांबलं
आहे.
हां मार्ग आहे, परंतु कारण हे जे विषय आहे 50 60 वर्ष पुराणा आहे, तर एक वर्षमध्ये सॉल्व्ह होणार नाही.
नाही ते, फक्त आपल्याला त्याच्यात
ह्याच्यामध्ये थोडा वेळ लागेल, थोडा ते दृढ शक्ती लागेल. त्याच्यामध्ये आमच्याकडे सर्व योजना वगैरे ते आम्ही करू शकतो. आत्ता तुमच्या नेक्स्ट आहे 60-40च्या रेशो देण्यात यावा कुळ म्हणून. तर बरेच ठिकाणी आम्ही सांगू, माझ्या कार्यकालमध्ये पण बरेच ठिकाणी आम्ही 60-40च्या दिलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये अटी काय आहे की ती जे 60 आहे आणि ती जे 40 आहे त्याच्या कुळ म्हणून त्यांचे सातबाराचे इतर अधिकारमध्ये नाव असलं पाहिजे. ते जर आहे आम्ही त्वरित 60-40मध्ये डिव्हिजन करून टाकतो, परंतु ते सातबाराच्या गटात कुळ नाही आहे ते, तर आम्ही ते करू शकत नाही. ते शासनाची धोरण आहे, ते आम्ही पण चेंज नाही करू शकतो. तर हे असा विषय. जर सातबारा जे काही कोचाई गावात आहे याच्यामध्ये कुळ आहे कोणी आणि सातबारा धारक वेगळा आहे आणि कुळधारक पण आहे इतर अधिकारमध्ये आणि पैसे कोर्ट गेला, तुम्ही संबंधित घ्या, आता मी करून टाकतो 60-40. परंतु जर त्याच्यामध्ये कोणी कुळ नाही आहे तरी पण ते कसत आहे तर ते थोडा अवघड होईल, कारण त्याच्याबद्दल शासनाची काही आतापर्यंत नियम आला नाही. नेक्स्ट आहे एक घरांच्या मूल्यांकन द्यावे, तर ते तर विषय आम्ही सॉल्व्ह करून टाकलो आहे. हे काय देवस्थान उद्ध्वस्त केले आहे, त्याच्यामध्ये बघतो माझा निर्देशनास आतापर्यंत आला नाही आहे विषय, पहिल्यांदा तुम्ही सांगितलं मला.
देवस्थान उद्ध्वस्त केलंय, डिमॉलिश केलंय बॉस.
हा इकडे बाजूलाच आहे ना, ते कुठे?
ते काय म्हणजे JCB लावला होता का?
हां,
हां, JCB लावून
हां, JCB बंद पण पडलेला.
नाही नाही, ठीक आहे ते.
तो ते जे आहेत ना साहेब सांगतील तुम्हाला काही गोष्टी, नंतर बी सांगतील, कॅमेऱ्यासमोर नाही सांगणार आहे देवस्थानच्या बाबत.
हां हां, ठीक आहे. सर्व्हिस रोड देण्यात येतं तर तुम्हाला सांगितलं ते ऑलरेडी आहेच.
ते देणारच आहे, ते देणार.
तर माझं काय आहे की जास्त जास्त लोकांचा मुद्दा सॉल्व्ह याच्यासाठी आम्ही पण प्रयत्न करतो आणि कोर्टात रक्कम गेला ते परत घेतो. डबल पेमेंट आम्ही सांगू इच्छितो सगळ्यांना की आम्हाला जेव्हा माहीत पडलं की ते सातबारादार वेगळा आहे, कब्जेदार वेगळा आहे, तर आम्ही NHAIला रिक्वेस्ट करू एस्पेशली की असेटचा पैसा जे कब्जेधारक आहे त्याला द्या.
खरंय.
ते एस्पेशली पूर्ण भारतमध्ये माझ्या माहितीप्रमाणे कुठेही असं नाही झालं जिथे सक्षम प्राधिकारीने असं परमिशन घेऊन कब्जेधारकांना, आदिवासी बंधूंना की असेटच्या पैसे द्यावा पाहिजे, तर ते आम्ही द्यायला तयार. त्याच्या पण आमच्याकडे नोटीस पेंडिंग आहे. दुसरा 2023मध्ये परत GMR झाला, ज्यांच्या घर छाट छुटला होता त्यांच्या पण नोटीस आमच्याकडे पेंडिंग आहे. आणि मला वाटतं की बरेच लोक याच्यामध्ये असतील ते यादीमध्ये. तर असं नाही आहे की आम्ही मोबदला देतोच नाही, आम्ही मोबदला देतो, परंतु जे काही मिसकम्युनिकेशन आहे ते क्लिअर झालं पाहिजे. तर आता तर मी सगळे तुमच्या 9च्या 9 विषय सॉल्व्ह केला आहे. तर हा आहे ना, सेकंड GMR जेव्हा झाला 2023, मला वाटतं सप्टेंबर 2023मध्ये झाला होता, तर त्याच्या पण आमच्याकडे पूर्ण किती कोणत्या लोकांचे किती पैसे आहे ते पण माझ्याकडे यादी आहे, माझ्याकडे चेक तयार आहे. तुम्ही KYC document submit करा, KYC नाही करायचे आम्ही चेक देऊन टाकतो ते नोटीस होल्डरच्या नावाने, ते पण करू शकतो आम्ही. आणि जर तुम्हाला वाटतं आहे की पुराणा जे नोटीस मिळाले त्याच्यामध्ये खजुरीचे दाम कमी होतात, आत्ता मी ते अप्लिकेशन तयार करतो लवादाकडे अर्जला आणि सह्या घ्या आणि अर्ज करा, ते ऑर्डर काढतील आणि तुम्हाला
ठीक आहे.
की
तुम्हाला पाहिजे तर नमुना पण
परत.
सर्वेमध्ये डिटेल्स आहेत सगळे, कधी किती
तो.
हा, तर तुम्ही ते द्या ना आम्हाला.
झालेले
अगर तुम्हाला असं वाटतोय की याच्यामध्ये तुमच्याकडे डिटेल आहे तर आमच्याकडे पण डिटेल आहे की किती किती लोकांना आम्ही पैसे वाटप केले, किती लोकांचे पैसे कोर्ट गेले आणि किती लोकांचे पैसे पेंडिंग आहे. हे तीन हेड आहे. ज्याचे पैसे कोर्ट गेले त्याच्या तुम्ही आपसात जर सहमती आणला तर आम्ही त्वरित कोर्टातून पैसे इथे येऊन डिस्ट्रीब्यूट करणार आहे. दुसरा ज्यांचे पैसे वाढले त्याचा विषय भेटला. तिसरा ज्यांच्या पैसे पेंडिंग आहे आणि तुम्हाला खजुरीच्या नवीन दर पाहिजे, तुम्ही लवादाकडे अर्ज करा, ते खजुरीचा रेट वाढवून देतील आणि आम्ही पेमेंट करतो, काही विषय नाही.
नाही, आता तुम्ही जे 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 तुम्ही बोलले तर तुम्ही आम्हाला थोडं रायटिंगमध्ये दिलं असतं तर बरं झालं असतं, कारण की आम्ही निघून गेल्यावर काम पूर्ण झाल्यावर तुमची
नाही नाही
नाही नाही, असं नाही होणार.
ऐका ना, नाही ऐका ना सर.
आम्ही तिघ जण इथं आलो, ॲडिशनल कलेक्टर साहेब आहेत, आम्ही तिघही जण इथं आलो, असं नाही होणार.
हो सर, हो मला सगळं माहिती आहे सर. ऐका ना, तुमची सर उद्या समजा साहेबांचीच बदली झाली, ऐका ना, तुम्ही समजा झाली तर आम्ही काय करू सांगा ना,
नाही नाही, बदली जरी झाली तरी नाही नाही, असं
कसं असतं
कोणा आमचा
नसतंय.
की हे बघा, शासन जे आहे ना, शासनामध्ये बदल्या होत असतात, पण अधिकारी जरी गेले तरी ती लिगसी राहतेच ना.
वाली कोण मग? हो नाही ना हो सर, असं नसते ना. नाही ना, नाही ना, असं नाही.
ते
राहिले नाही कसं.
असं असं असंच बोलतात मग, बाबा मी बोललो का, मी सांगितलं
कागद तर कुठे जात नाहीत ना.
नहीं नहीं, मैं क्या बोल रहा हूँ,
का? नाही, ऐसा होता है सर.
बहुत बहुत मैटर में ऐसा ही होता है.
मैं मेरी बात सुनिए, मेरी बात सुनिए, मेरी बात सुनिए कि इसमें से मेरे हिसाब से 50% ऐसे विषय हैं जो नेक्स्ट 1 मंथ के अंदर हो सकते हैं.
हाँ. नहीं, आपने बोला ना, मेरे को सब मंजूर है, लेकिन आपने जो बोला है ना वो थोड़ा राइटिंग में होता तो अच्छा हो जाता, सबको अच्छा हो जाता.
मंजूर. मैं क्या कह रहा हूँ, सुनिए, मैं क्या कह रहा हूँ, सुनिए.
कल मैं भी नहीं रहूंगा, आप भी नहीं रहोगे.
नाही नाही, असं नाही.
नहीं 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 नहीं, मैं यहीं पे हूँ, मैं कहाँ कहीं जा रहा हूँ? अरे मैं मेरी बात सुनिए कि ये जो 9 विषय है ना, इसमें से आपका 50 to 60% within this month मैं सॉल्व करके दे सकता हूँ, अगर आप लोग की तरफ से कोऑपरेशन मिला तो, प्रोएक्टिव कोऑपरेशन मिला तो.
अरे नहीं ना सर,
सर, आपलं तर सहकार्यच राहणार आहे.
मिल जाएगा.
आम्ही ते काही
हाँ,
मैं वही कह रहा हूँ.
असं ताणाताण करण्यासाठी नाही आलो.
नका करू ताणा
आम्ही सर ताणासाठी आलेलोच नाही मिळत.
हे असं आहे मॅटर,
नका करू तसं.
पण जर का ह्या गोष्टी जर लेखी भेटत नसतील तर विश्वास कोणावर ठेवणार?
हे अगोदर हे झालेलं आहे.
कोणावर ठेवणार सांगा ना.
सर, ह्या किती वेळा ते चक्रा मारतात, किती वर्ष झालेले आहेत ते.
कसं बघा, संजिता महापात्राने पण सांगितले की तुम्ही 80% घ्या, त्यांना 20% देऊ आणि 10 दिवसात वसुली करू त्यांच्याकडनं किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल करू, हे करू, वसुली करू, आज बोजा टाकू.
ना कलेक्टर साहेबांनी सांगितलं. हां, त्यांच्या जागेवर बोजा चढू.
आज आता 2-3 वर्ष झालं.
दोन गोष्टी आहेत. शासनाला ज्यांना ज्यांना द्यायचं आहे ना त्यांना ते शासन ठीक आहे, आज न उद्या देतेच, ते काय ठेवत नाही. दुसरी गोष्ट, शासनाला ज्यांच्याकडून वसूल करून घ्यायचं आहे ते शासन ते बी सोडत नाही.
ओके,
बरोबर ना महेश?
खरंय,
ओ
या दोन ठिकाणी
फक्त त्याला वेळ लागतो
साहेब,
त्याला वेळ लागतो.
थोडासा, पण वसुली
ओ सागर साहेब, बोडके साहेब बोललेले भर ह्याच्यामध्ये की जर का पैसे यांनी घेतल्यात तर ते वसूल करायची जबाबदारी आमची आहे, आम्ही त्याच्या जागेवर बोजा चढू आणि ते पैसे तुम्हाला देऊ.
पण असं एक
आणि ती जबाबदारी.
पण ते बोलले, आता ते बोलले की हां बोललो
अद्याप झालंच नाही.
नाही नाही, ह्याच्यामध्ये काय आहे ना, ह्याच्यामध्ये जे आम्ही आत्ता जसं सांगितले डबल पेमेंटच्या बाबतीत, डबल पेमेंटमध्ये काय आहे, ज्यांना आम्ही पेमेंट केलेलं आहे त्यांच्याकडून आम्ही वसुली करून पैसे देणार आहे, परंतु आम्ही तुम्हाला पहिले पेमेंट करा, नंतर त्यांच्याकडून वसुली करणार आहे.
असेल पण
आता जे नोटीस आमच्याकडे तयार आहे, जे चेक वगैरे तयार आहे, समजलं का? आमच्यात ते पॅरलली चालणार आहे प्रोसेस. असं नाही की ते वसुली झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करतोय.
ॲसेटचं पेमेंट आहे ना, उलटा आपण ॲडिशनल करतोय.
ॲसेटच्या पेमेंट
म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे की जी ऑलरेडी परत एकदा NHAIने त्याला हे दिलेलं आहे.
पण पण ते सर आमची चुकीत नाही मिळत ना, ते आमची चुकी नाही ना.
म्हणजे माझं तुम्हाला काय सांगणं आहे की
नाही नाही,
हां
सगळ्या या प्रशासनाने पण प्रयत्न केलेला आहे.
मतलब हे.
बरोबर, हा केलं ना, बरोबर बरोबर.
मला तुम्हाला हे सांगायचं आहे. आता जे कोल्हा